करता आहे हे सर्वांना जाणवलं, म्हणून सर्वांनी चांगल्या प्रकारचं काम करायला सुरुवात केली आणि सर्व साधू संत अतिशय हुंबाडीने जन म्हणजे समाजामधील असणाऱ्या तळागाळामधील सर्व बहुजन समाजांची त्यांनी सेवा सुरुवात केली. आणि मग याचा परिणाम असा झाला की सगळीकडे परमार्थाचं उधाण आलं आणि परमार्थ अति उच्चतमाच्या स्थितीला जाऊन पोहोचला. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
हो, मला साधी आणि सोपी गोष्ट सांगा. दोन लेकरांची भांडणं झाली, साधे दुष्ट निर्दळले किती एक, मला एवढ्या करता सांगायचंय बरं. अंबर ऋषीसाठी दहा अवतार हे झालं. आता दुष्ट निर्दळले किती एक, मला सांगा, दोन लेकरं भांडत आहे आणि भांडण चालू असताना आई येते आणि आई आपल्या लेकराला जवळ घेते आणि दुसऱ्या लेकराच्या तोंडात मारते किंवा पाठीत मारते किंवा डोक्यात मारते, ती पण थोडस, पण ते मारल्यानंतर त्या लेकराला काय वाटतं, माझं रक्षण करता कोणीतरी आहे आणि मग माझं रक्षण करता आहे, मग त्याची छाती फुगते आणि मग ती अजून दादागिरी करायला सुरुवात करते. आता माझी आई आले तर हो, जर तुम्ही आता दोन साधे आणि सोपी पुढची एक गोष्ट पहा, आपल्या सगळ्यांची रा रानातल्या वस्ती आहेत, मग रानातल्या वस्तीवरती कुत्रं पाळलेलं असतं. कुत्रं पाळलेलं असल्यानंतर पंधरा मिनिटं राहिले बाबा, तीनच मिनिटं राहिले, आता काय करायचं, आता एवढं सांगतो पुढे जातो. कुत्रं पाळलेलं असतं, त्या कुत्र्याची ज्या वेळेस समोरच्या कुत्र्या संग कळवंड होते आणि ते कुत्रं ज्या वेळेला या आपल्या कुत्र्याला वरचट होतं आणि हे पाहिल्यानंतर मालक धावत जातो आणि शेजारच्या कुत्र्याची सोडव कळवंड सोडवायला लागतं, त्या वेळेला कोणतं कुत्रं जास्त धावून जातं? जो मालक ज्याचं रक्षण करता धावून आला त्या कुत्र्याला जरी त्याच्यात ताकद नसली पण तरी त्याला बळच अवसान येतं आणि ती समोरच्या कुत्र्यावर धावून जातं, का तर त्याचा रक्षण करता आलाय. तसं दुष्ट निर्दळीने किती एक. मग असं भक्तांना जाणवायला लागलं की आपलं रक्षण करता कोणीतरी एक महापुरुष, एक देव स्वरूप शक्ती, आपल्या सर्वसामान्य शक्तीच्या आकलनाच्या पलीकडची शक्ती एक आपल्यासाठी अवतरित झालेली आहे आणि ती आता आपलं रक्षण करणार आहे. म्हणून भक्त अजून पुढच्या ताकदीने कामाला लागतात. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
अशा प्रकारे सर्व या पृथ्वीतलावरती वेगवेगळी कामं करणारे महापुरुष जन्माला येतात, संत जन्माला येतात आणि देव जन्माला येतात आणि अनेक प्रकारची महान कार्य असे करून ती आपलं इहलोकीची यात्रा संपवतात. पण याच्यामध्ये त्यांचा इतिहास पुराणाच्या माध्यमातून, शास्त्राच्या माध्यमातून शिल्लक राहतो आणि राहिलेला शिल्लक राहिलेला पुराणातला इतिहास आपण आपल्या जीवनामध्ये आपण आचरणामध्ये आणायचं आणि ते ऐकून आपण आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करून आपण सत्वशील बनावं, या प्रकारचं या अभंगाचं चिंतन आहे. विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई. बार.